शेतकरी हित यातच माझा समाधान, एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांचे प्रतिपादन. चिंचपूर व नवीन टाकळी येथे एम के फाउंडेशनच्या वतीने शेतकरी पीक परिसंवाद कार्यक्रमादरम्यान कोगनुरे बोलत होते. कृषीतज्ज्ञ सोमेश पद्माळे यांनी शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले आणि या परिसंवादावेळी विविध पिकांच्या व्यवस्थापनाची माहिती विशद केली. यावेळी चिंचपूरचे सरपंच संगप्पा हत्तरसंग, टाकळीचे उपसरपंच सिद्धाराम घोडके, ग्रामपंचायत सदस्य सुभाष बगले, परशुराम घोडके, अंबादास पाटील, श्याम मेत्रे, मल्लिकार्जुन बगले, गणेश बिराजदार, अमोगसिद्ध पाटील, मल्लिकार्जुन बिराजदार, यल्लप्पा दिवटे, फाउंडेशनचे सहकारी स्वप्नील वटकर, गंगाधर हत्तरसंग, अब्दुल रजाक कडपे, अप्पू बगले, बलाप्पा चडचन, भीमाशंकर चडचन, अप्पू बगले, गुरुनाथ चडचन, वीरू कोंडदे, चंदू चडचन व बहुसंख्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.